ग्रामीण पोलीस पथकाने निफाड परिसरामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत 378 किलो गांजा जप्त केला. यामध्ये एकूण 62,90,250 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रीय व राज्य महामार्गावरून अवैधरित्या गुटखा, अंमली पदार्थ तसेच मद्याची होत असलेली तस्करी रोखण्यासाठी ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये विशेष पथकांची निर्मिती करण्यात आली आहे. 25 डिसेंबर 2023 मध्यरात्रीच्या सुमारास नाशिकचे छत्रपती संभाजीनगर महामार्गाने निफाड बाजूकडून नाशिककडे एका इनोव्हा कारमध्ये काही संशयित इसम अवैधरित्या गांजाची तस्करी करत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. या माहितीनुसार विशेष पथकाने चांदुरी चौफुली परिसरात नाकाबंदी करून नाशिकच्या दिशेने येत असलेली इनोव्हा वाहन क्रमांक MH 20 CU 7070 थांबविण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने गाडी भरधाव वेगाने चालवून नाशिकच्या दिशेने प्रयाण केलं. या वाहनाचा पोलीस पथकाने पाठलाग केला, परंतु ते मिळून आलं नाही. पोलिसांनी नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मार्गावरील CCTV कॅमेरे चेक करून सदर वाहनाचा शोध घेतला. नाशिक शहरात या वाहनाची झडती घेतली असता यात 12 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये खाकी सेलोटेपने पॅक केलेल्या एकूण 189 पाकिटांमध्ये सुमारे 37,83,250 रुपये किमतीचा 378 किलो 325 ग्रॅम वजनाचा गांजा ग्रामीण पोलीस पथकाला आढळून आला. या कारवाईमध्ये इनोव्हा वाहन क्रमांक MH 20 CU 7070 यासह त्यात आढळून आलेला उग्र वासाचा गांजा असा एकूण 62,90,250 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी यातील इनोव्हा वाहनाचा वापरकर्ता व मालक यांनी संगनमत करून वाहनामध्ये मानवी मनावर परिणाम करणारा मादक पदार्थ 378 किलो 325 ग्रॅम वजनाचा उग्र वासाचा गांजा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून वाहतूक केली, तसेच सदरचं वाहन बेवारस स्थितीत सोडून पळून गेले. यांच्याविरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 270/2023 NPDS अधिनियम 1985चे कलम 8 क 20 ब खंड 2 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपीचा विशेष पोलीस पथकाने कसोशीने शोध घेतला असून गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, विशेष पथकाचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक अहिरे, शांताराम नाठे, सचिन धारणकर, चेतन संवत्सरकर, विनोद टिळे, गिरीश बागुल जाधव यांनी संयुक्तिकरित्या ही कारवाई पार पाडली.
Star 24 Fast News साठी पुष्कर फनसाळी, निफाड.